नमस्कार, मी ज्ञानेश्वर चिकणे. आज आहे एकोणतीस मार्च दोन हजार पंचवीस. तर आजचा आज परिस्थिती हवामानाची बदल. तर आज जर पाहिलं सकाळी साडेनऊ वाजेपर्यंत अंशतः ढगाळ वातावरण, हलके ढगाळ वातावरण. यामध्ये परभणी जिल्हा, बीड, लातूर, धाराशिव, सोलापूर या जिल्ह्यामध्ये अंशतः ढगाळ वातावरण दिसून येईल. पण या ढगाळ वातावरणातून तुरळक शिंतोडेसुद्धा पडणार नाहीत, त्यामुळे कुठलीही घाबरण्याची चिंता नाही. दुपारच्या नंतर मात्र म्हणजे दहा अकराच्या नंतर दहा अकराच्या नंतर मात्र हे ढगाळ वातावरण कमी होईल व तापमानामध्ये वाढ होईल व त्यानंतर मात्र ढग हे ढगाळ वातावरण कमी होईल व ढग दिसून येतील. तर त्यामध्ये ढग हे पण हे पावसाचे ढग नाही, त्यामध्ये लातूर, धाराशिव आणि सोलापूर, कोल्हापूर, सातारा आणि पुण्याच्या भागामध्ये काही अंशतः थोडेफार प्रमाणामध्ये ढग तुरळक ढग दिसून येतील. पण ह्या ढगातून सुद्धा पावसाची शक्यता नाही. फक्त कोल्हापूर जिल्ह्यामध्येच कोल्हापूर जिल्ह्यामध्ये सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये एखाद्या ठिकाणी अगो तुरळक एखाद्या ठिकाणी एखाद्या गावावर पावसाची शक्यता आपण नाकारू शकत नाहीत, अशा पद्धतीचा पाऊस पडण्याची शक्यता. मात्र इतरत्र मात्र इतरत्र ज्या भागामध्ये ज्या मराठवाड्यामध्ये पावसाची शक्यता नाही, नाशिक विभागामध्ये पावसाची शक्यता नाही आणि पुणेमधील पुणे जिल्ह्यामध्ये सुद्धा पावसाची शक्यता नाही, पुणे सोलापूर जिल्ह्यामध्ये सुद्धा पावसाची शक्यता नाही. मुंबई, ठाणे, नागपूर नागपूर विभागामध्ये सुद्धा पावसाची शक्यता नाही. एकंदर पाहिलं तर आजचे वातावरण एखाद दोन म्हणजे कोल्हापूर, सिंधुदुर्ग या जिल्ह्यामध्ये एक दोन ठिकाण वगळता, एक दोन गावाचं क्षेत्र वगळता कुठेही राज्यामध्ये पावसाची शक्यता नाही. म्हणजे वातावरण क्लिअर आणि तापमानामध्ये आता इथून पुढे वाढ होत होणार आहे. आता पुढे मार्च एप्रिल महिना, पुढे एप्रिल महिन्यामध्ये मात्र तापमानामध्ये वाढ होईल, मोठ्या प्रमाणामध्ये तापमानामध्ये वाढ होईल. सरासरीपेक्षा तापमान काही एखाद्या दिवशी सरासरीपेक्षा सुद्धा तापमानमध्ये वाढ होईल. त्यामुळे काय होईल शेतकऱ्यांनो, तापमानापासून सुद्धा तुम्ही स्वतःची सुद्धा काळजी घ्या पुढच्या महिन्यामध्ये. तर उद्या वातावरण उद्या वातावरणामध्ये सुद्धा काही बदल एवढ्या जास्त मोठ्या प्रमाणामध्ये होणार नाही, हीच वातावरण राहणार आहे. आज सकाळी ढगाळ दिस ढगाळ वातावरण आलेलं दिसून येईल. आणि तीस तारखेला तीस तारखेला पण उद्या तीस तारीख तीस तारखेला पण उद्या हेच वातावरण राहील. अशा पद्धतीचं काय मोठ्या प्रमाणामध्ये बदल होण्याची शक्यता नाही. आणि एकतीस तारीख एकतीस तारखेला पण वातावरणामध्ये काय असं जास्त मोठा बदल नाही, पावसाची शक्यता नाही. पण एक तारखेला अजून परत पुन्हा कर्नाटक या राज्यामध्ये थोड्याफार प्रमाणामध्ये ढगाळ वातावरण जास्त दिसून येईल. कर्नाटक राज्यामध्ये कर्नाटक बरोबरच आपले जे राज्य शेजारील राज्य कर्नाटक शेजारील जे आपले जिल्हे आहेत त्यामध्ये सोलापूर, कोल्हापूर या जिल्ह्यामध्ये अजून परत पुन्हा ढगाळ वातावरण एक तारखेला वाढणार आहे. आणि त्या पाव त्या ढगाळ वातावरणातून सुद्धा काय पावसाची अशी मोठ्या प्रमाणामध्ये शक्यता नाही. उगा एका दोन ठिकाणीच तुरळक एका दोन ठिकाणीच पावसाची शक्यता, तुरळक पण नाही, एका दोन ठिकाणीच पावसाची शक्यता, ते बी हलक्या शिंतोडे पडल्यासारख्या पावसाची शक्यता. दोन एप्रिल दोन एप्रिल अजून थोड्याफार प्रमाणामध्ये ढगाळ वातावरणामध्ये वाढ होईल. ते ढगाळ वातावरण मात्र दोन एप्रिलला मराठवाड्यामध्ये सुद्धा चांगल्या प्रमाणामध्ये दिसून येईल, मोठ्या प्रमाणामध्ये मराठवाड्यामध्ये. पण तिथे मराठवाड्यामध्ये सुद्धा दोन तारखेला पावसाची शक्यता नाही.
मराठवाडा, नागपूर विभाग, विदर्भ या भागामध्ये एकंदर जर पाहिलं तर जवळपास बऱ्याच म्हणजे राज्यामध्येच पावसाची शक्यता नाही, एका दोन ठिकाण वगळता वगळता. आता तीन तारीख तीन तारखेला मात्र वातावरणामध्ये मोठा बदल होणार आहे. तीन तारखेला मात्र लातूर, धाराशिव या जिल्ह्यामध्ये, लातूर, धाराशिव, सोलापूर आणि बीड या जिल्ह्यामध्ये एका दोन ठिकाणी पावसाची शक्यता आहे तीन तारखेला. म्हणजे तुम्ही जी कामं आहेत आपल्या शेतीतले कामे आहेत तीन तुम्ही तीन तारखेपर्यंत आवरून घ्या. आजपासून पाच दिवस पुढील वातावरण आपल्या राज्यामध्ये कोरडे राहणार आहे. तर पाच दिवसामध्ये आपल्या शेतीतले कामे आवरून घ्यायचे आहेत आणि तीन तारखेपासून पुढे तीन तारखेपासून मात्र आपल्या राज्यामध्ये पाऊस पडणार आहे. तर चार तारखेला मात्र मोठ्या प्रमाणामध्ये अजून ढगाळ वातावरण होईल व पाऊस पण पडणार आहे. त्यामध्ये मराठवाड्यामध्ये सुद्धा चार तारखेला पाऊस पडणार, चार तारखेला परभणी जिल्ह्यामध्ये सुद्धा पाऊस पडणार आहे. चार नांदेड जिल्ह्यामध्ये, छत्रपती संभाजीनगर, बीड जिल्ह्यामध्ये आणि नाशिक विभागामधील नगर, मुंबई, ठाणे या जिल्ह्यामध्ये सुद्धा पाऊस पडणार आहे. त्यामध्ये सोलापूर, कोल्हापूर, सिंधुदुर्ग, रत्नागिरी या भागामध्ये पावसाची शक्यता आहे चार तारखेला. पाच तारखेला परत अजून वातावरण वाढणार, अशा प्रकारे वातावरण वाढत जाणार आहे. पाच सहा तारखेला तुम्हाला तसं अंदाज दिले. पण तुम्ही सांगायचं म्हणजे आपले जे चिक दर एक तारखेला तर एक तारखेला पुढे पंधरा एक तारखेला म्हणजे तुम्हाला सांगायचं म्हणजे पाच पाच दिवसांनी पुढे पंधरा दिवसाचा अंदाज दिला जाईल. त्यामध्ये पंधरा दिवसाच्या अंदाजामध्ये फक्त तीन इमेजेस दाखवले जातील, तीन इमेज. त्यामध्ये म्हणजे पाच दिवसाची एक इमेज असेल, त्यामध्ये जास्तीत जास्त पावसाचे वातावरण राहणार असेल त्या दिवशीचीच इमेज म्हणजे त्या दिवसाचे इमेज दाखवले ज्यावेळेस जवळपास ते अठ्ठेचाळीस तासाची इमेज असेल. अशा प्रकारे म्हणजेच एक तारखेपासून आपण ते सुरू करणार आहोत. एक तारखेपासून आपण पंधरा दिवसाचा अंदाज, असा तर पंधरा दिवसाचा अंदाज देतो, पण दर पाच दिवसाला पंधरा दिवसाचा पुढील अंदाज देणार आहोत की जेणेकरून आपल्या शेतकऱ्याला शेती कामासाठी आणि पुढच्या नियोजनासाठी उपयोग उपयुक्त ठरेल. एक तारखेला, पाच तारखेला आणि दहा तारखेला, पंधरा तारखेला, वीस तारखेला, पंचवीस तारखेला, तीस तारखेला अशा पद्धतीचा तुम्ही पाच पाच दिवसात पुढे पाच पाच दिवसांनी अंदाज हा पंधरा पंधरा दिवसाचा पुढे दिला जाईल. त्या मध्यंतरी जो अंदाज मध्यंतरी म्हणजे दो एक दोन तारीख, तीन तारीख, चार तारीख या तारखेला त्या तारखे म्हणजे एक तारखेला चार तारखेपर्यंतचा अंदाज, दोन तारखेला अंदाज हा पुढील चार पाच तारखेचा अंदाज म्हणजे पुढील दोन तीन दोन तीन दिवसाचा अंदाज मध्यंतरी, पण पाच तारखेला एक ते पाच, दहा, पंधरा, वीस, पंचवीस आणि तीस अशा म्हणजे पाच पाच दिवसांनी पुढे पुढे पंधरा दिवसाचा अंदाज दिला जाईल. अशा पद्धतीचा अंदाज आपण एक तारखेपासून सुरू करणार आहोत. तर आपल्या चॅनलला तुम्ही नवीन असाल तर तुम्ही सबस्क्राईब करायला विसरू नका, शेअर करायला विसरू नका. माऊली चिकणे हवामान अंदाज या यूट्यूब चॅनलला. धन्यवाद.